नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून नुकतीच अत्यंत वाईट बातमी आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतलाय. चला जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात शंभरहून अधिक चित्रपटात काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री पुष्पलता यांची वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी प्राणज्योत मावळली. वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालंय. अभिनेत्री पुष्पलता यांनी शारदा, पारमांगलेदार, नानुम ओरुपेनु, यारुक्कू सोनथम, थाय उनकागा, कर्पूरम, जीवन स्वरूम यासारख्या चित्रपटात काम केले. एकोणीसशे अठ्ठावन्न साली सेनकोट्टई सिंगम या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं. एम जी रामचंद्रन, शिवाजी गणेशन, रजनीकांत, कमल हसन यासारख्या प्रतिष्ठित कलाकारांसोबत त्यांनी आघाडीची स्टार म्हणून स्क्रीन शेअर केली. अभिनेत्री पुष्पलता यांनी निर्माते अभिनेते ए व्ही एम राजन यांच्याशी लग्नगाठ बांधली. अभिनेत्री पुष्पलता या निर्माती प्रशिक्षित भरतनाट्यम नृत्यांगना होत्या. एकोणीसशे चौसष्ट साली अभिनेत्री पुष्पलता या लक्स साबणच्या जाहिरातीचा चेहरा बनल्या. एकोणीसशे नव्याण्णव साली श्री भारती दिग्दर्शित पूर्वसम या चित्रपटात पुष्पलता यांनी शेवटची भूमिका साकारली. त्यांच्या निधनाने एका युगाचा अंत झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री पुष्पलता यांना भावपूर्ण श्रद्धांजली.